बातमीतील काल दिनांक नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सावर्डे येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व महायुतीचे उमेदवार श्री संजय काका पाटील यांची जाहीर सभा झाली या सभेने सावर्डे गावातील आतापर्यंतच्या गर्दीचा विक्रम मोडला लोकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळाला आणि यामधीलच एक भावनिक उदाहरण असे की सावर्डे गावामधील अमित कुमार जाधव हे टू व्हीलर मॅकॅनिक म्हणून तासगाव मध्ये आपल्या भीस साठवलेले पैसे रुपये हे संजय काका पाटील विजयी झाल्यानंतर त्यांच्या मिरवणुकीसाठी काल काकांच्या कडे सुपूर्द केले एका लहान मुलाला सुद्धा संजय काकांच्या विजयाची उत्सुकता पाहून सभास्थळावरील सर्व लोक भावनिक झाले माझ्या मुलाचे नाव राजवीर अमित कुमार जाधव त्यांनी वर्षाची जी बिशी साठवली होती त्या बीसी मधील पैसे काल सावर्डे येथे सभा झाली या सभेमध्ये काकांच्या हस्ते दिले आणि ती विजय मिरवणुकीसाठी दहा हजार रुपये मुलांनी काल दिलेले आहेत धन्यवाद रामकृष्ण थँक्यू